बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर गावातून जाणारा राज्य महामार्ग 752G या रस्त्याचे गेल्या 3 ते 4 वर्षापासून चौपदरीकरणाचे काम प्रलंबित असून ते तात्काळ सुरू करण्यात यावे. प्रशासन आणि कंत्राटदार अजून किती अपघात होऊन बळी जाण्याची वाट पाहणार? न्यायप्रविष्ट असलेला रोड सोडून जेटी पॉईंट ते अवधूत कॉम्प्लेक्स पर्यंतचं काम सुरू झालेच पाहिजे. प्रशासन अजून पिंपळनेरकरांना धुळीच्या माध्यमातून आधाराचं बक्षीस देऊन किती काळ छळणार? मागील दिवसामध्ये जे रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे झालेल्या अपघातात नाहक बळी गेले, त्याची जबाबदारी संबंधित कॉन्ट्रॅक्टदारावर निश्चित करून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. जोपर्यंत पिंपळनेर वासियांची या जीवघेण्या पिढीतून सुटका होत नाही तोपर्यंत माघार नाही. या मागणीसाठी आजपासून संदीप देवरे यांनी एका चांगल्या कामासाठी प्रशासनाच्या विरोधात लढाई सुरू केली आहे आणि त्यांनी आजपासून अन्नाचाही त्याग केला आहे. या रस्त्याची इतकी दयनीय अवस्था झाली आहे की आज आमरण उपोषणाच्या मंडपासमोरच भला मोठा ट्रकचा टायर फुटला, सुदैवाने कोणतीही हानी झाली नाही. आज पिंपळनेर शहरात मोठा गाजावाजा करत सरकारी कार्यक्रम होता. या कार्यक्रमाला शासनाचे मोठमोठे अधिकारी उपस्थित होते, परंतु एकही अधिकाऱ्याने उपोषणकर्त्याची भेट घेतली नाही किंवा साधी विचारपूसही केली नाही. गेल्या एप्रिल महिन्यात महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ मर्यादित शिबिर कार्यालय नाशिक येथील अधीक्षक अभियंता सौ पवार मॅडम आणि कार्यकारी अभियंता सौ दळवी मॅडम यांच्या आदेशान्वये दिनांक 12/3/2024 रोजी दुपारी 2 वाजता उपअभियंता श्री वानखेडे व कदम हे पिंपळनेर या ठिकाणी उपोषणस्थळी येऊन लेखी स्वरूपात आश्वासन दिले होते की एप्रिल महिन्याच्या अखेरीस डांबरीकरण करून दिले जातील, परंतु फक्त उपोषण मागे घेण्यासाठी खोटे आश्वासन देऊन पळकुटेची भूमिका घेतली होती. परंतु आता पिंपळनेर नगरीतील नागरिकांची निव्वळ फसवणूक शासनाने केली आहे. आता ही आरपारची लढाई आहे, असे उपोषणकर्ते संदीप देवरे यांचे म्हणणे आहे. सदरचा आमरण उपोषणाला पिंपळनेर नगरीतील लोकांनी सहभागी व्हा आणि रस्त्याबाबतच्या लढाईत सामील व्हा, असे आवाहन उपोषणकर्त्यांकडून करण्यात आले आहे.
संदीप देवरे दादा यांनी पिंपळनेर बस स्थानकासमोर पिंपळनेर शहर रस्ता समिती व संदीप दादा यांनी बरेचसे या रस्त्यासाठी प्रयत्न केले. एक वेळेस उपोषण झालं, परत दुसऱ्या वेळेस उपोषणाला बसलेले आहेत. मित्रांनो, संदीप दादा म्हणजे आज सर्वांसाठी या उपोषणाला बसलेले आहेत.
आपलं गाव व्यापारी गाव आहे, अनेक लोक व्यापारात अडकलेले आहेत, तरी वेळात वेळ काढून आपल्या गावासाठी काय चांगलं करता येईल व आपल्या सर्वांसाठी ते लढता आहेत. तरी पिंपळनेरकरांना आणि विशेष तरुण मित्रांना माझी विनंती आहे की रोज संदीप दादा बरोबर आळीपाळीने का होईना दादाच्या ग्रुपने सकाळ, संध्याकाळ, दुपार जसं आपल्याला वेळ मिळेल तसं दादांसोबत येऊन बसा आणि या पिंपळनेर शहराचा हा जो उपोषणाचा आता क्रम चालू झाला आहे याला पाठिंबा द्या. मित्रांनो, आज मला एवढंच सांगायचं आहे की आपल्या गावातील सर्व गटातील मंडळी बरेच वेळेस उपोषण झाले, मात्र हे कधीपर्यंत करायचं हा सुद्धा विचार पडलेला आहे. प्रशासनाने याकडे लक्ष द्यायला पाहिजे, अन्यथा आम्ही सर्व तरुण मित्रमंडळी एकत्र येऊन काही वेगळा मार्ग शोधायला पाहिजे का असं मला वाटतं. त्याच्यामुळं आपलं अतिशय शांतते प्रिय गाव आहे, त्याच्यामुळं बाकीच्यांनी ते लक्षात घ्यायला पाहिजे आणि या उपोषणामध्ये कोणी राजकारण करू नये. याच्यात फक्त आपल्या गावाचा विकासाचा मुद्दा आहे, त्याच्यामुळे सर्वांनी येऊन इथं सपोर्ट करावा हीच माझी विनंती आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.